तर हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं समीरच्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे गावाकडची माणसं. तर आम्ही इकडं हाय कर की. तर आम्ही इकडं आता सगळेजण आलेलो आहे, म्हणजे 10-12 जण लोक आलेले आम्ही इकडं आईला भेटायला. आणि इथं माई थांबलेली आहे.
काय करतात, काय
<laughs> तर आता ट्रेन आलेली आहे, तर ट्रेन इथं उतरन.
काय करतात?
बघा ती कशी करते. हाय.
मामाच्या व्हिडिओ मध्ये ना हाय करते. <laughs> तर आम्ही तर कल्याण स्टेशनला आहे. कल्याण स्टेशनला कोण कोण असेल त्यांनी नक्की कमेंट्स करून सांगा की आम्ही कल्याण स्टेशनचा आहे म्हणून. तर ही आमची काकी आहे, ती आम्हाला घेऊन चाललेली आहे. ते आम्हाला घेऊन चाललेली आहे आमच्या आजीला भेटण्यासाठी. तर प्लीज समीरच्या चॅनलला तुमचा सपोर्ट राहू द्या. मी तुम्हाला लिंक तर देतेच आहे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर प्लीज तिथं जाऊन सर्च करा. तर आता आलेली आहे ट्रेन माझ्या बॅग. तर आता आलेली इथं ट्रेन, तर आता आम्हाला बसायचं आहे ट्रेनमध्ये. तर चला इथं, चला चला, पटकन बसा इथं. अगं इथं या, इथं या, चालेल, इथं या. इथं बसतो. बसा. तर आता इथं ताई पण बसलेली आहे. आम्ही चाललोय आता आजीला भेटायला कुर्ल्याला. हे कुर्ल्याला राहते ना, तर <laughs> कुर्ल्याच्या पण कोण कोण अजून त्यांनी नक्की कमेंट्स करून सांगा. तिकडे मम्मी ते बसल्या ते. तर समीर काय जास्त बोलत नाही. समीर बोल,
काय बोलू?
बोल की, हे सगळ्या माझ्या बहिणी आहेत, धर तिकडून बोल.
ही छोटी भाची.
या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, ही माझी छोटी भाची आहे. हाय कर. हा. या सगळ्या बहिणी आहेत. तिकडे मावशी बसते, आतू बसते. आतू, आतू, हात कर, हात कर असा. ओ दाजी, हात वर करा. मग काय, चला तर बाय बाय. आता आम्ही निघालोय आमच्या आईकड, आईला भेटण्यासाठी. सगळीजण एवढे आम्ही सगळेजण चाललोय. कल्याण स्टेशनला आहे आता बसलो.
मोठ्याने बोल की तुम्ही तर ऐकायला नाही येणार.
आता काय बोलू मोठ्यानी?
आम्हाला सवय नाही शहरातली असं.
मुंबई स्टेशनला आलो कल्याणमध्ये जरा. तर माय बोल.
तू बोल की.
बोल, आमच्या आईला तुला भेटायला.
आम्ही आलोय, आमचा सरप्राईज दिलंय का सांगितलंय? आम्ही चाललोय आमच्या आईला भेटायला आणि सगळेजण सोबत चाललोय. आम्हाला एवढी शहरातली सवय नाही, त्याच्यामुळे नाही जरा विशेष वाटतं रेल्वेमध्ये बसलोय म्हणून. तिथे हाय कर की.
लोकल मध्ये सगळेजण बसलोय.
सगळे सगळेजण आता ह्याच वेळेस
लोकल मध्ये आहे, कल्याण स्टेशनला निघालो आता.
पहिल्यांदा चाललोय सगळी फॅमिली.
पहिल्यांदा थोडी एकत्र जण आल्या ते सगळेजण, म्हणून भारी वाटतं एकत्र जणांना सगळ्यांना फिरायला. तिकडं दाजी ते सगळेजण बसले ते,
इथं मस्त फॅन बिन लागलेले आहेत, हवा बिवा येते.
त्यांच्या तिकडे सेल्फी काढायचं काम चालू आहे. लेडीज तिकडे बसल्या ते.
मी आला लगेच.
लेडीज एकीकडे बसल्या, जेंट्स.
हे बघा कार्यकर्ते. हो, हात करा सगळे. दाजी हाय करा. हो, काय हे सगळे आमचे दाजी.
बोला.
आम्ही आमचं लग्न झाल्यापासून पहिल्यांदा तिघी जणी नाही का, तिघी जणी आम्ही, तिघी जणींचे आमचे मिस्टर आणि मम्मी, समीर, परत आमची मुलं, आत्तू, दाजी, परत माझी बहीण इथं, परत चुलती, हे सगळे ना आम्ही सगळे एकत्र चाललोय आता पहिल्यांदाच. त्याच्यामुळं जरा अनुभव जरा वेगळाच वाटतोय आणि भारी वाटतंय. इथं लोकलमध्ये बसलोय, फॅन बिन चालू आहेत वर, मस्त वाटतंय. बसमध्ये बसल्यावर असं काय नसतं, फॅन वगैरे काय नसतं, असं हलतं बिलतं. गावाकडं असं काय नसतं. आणि रेल्वे चालू झाल्या हालत नाही काय नाही, प्रवास मस्त वाटतो, भारी वाटतो. आणि त्याच्यात ह्याच्यात गर्दी पण नाही काहीच.